आणि पश्चिम विभागातनं, मराठवाड्यातनं, विदर्भातनं मराठी माणूस जर मुंबईच्या आझाद मैदानावर येत असतात, त्यावेळी आमचे मराठे मित्र ढोपरवर पाण्यात देखील बसले आणि एक मराठा लाख मराठा म्हणाले. पण लाज वाटली पाहिजे मुख्यमंत्र्याला. आणि जर आमचा मराठा त्या मुंबईमध्ये येऊन, छत्रपती शिवरायांचा मावळा मुंबईमध्ये येऊन त्यांना खाऊ गल्ल्या बंद करायला लावल्या, तुम्ही शौचालय बंद केले, त्यांना पाणी मिळू दिलं नाही, अशा पद्धतीची भूमिका घेणाऱ्या देवेंद्र फडणवीसचा पहिल्यांदा मित्रांनो निषेध व्यक्त केला पाहिजे. अरे गेल्या अनेक वर्षापूर्वी जे मराठे आपल्या आंदोलनासाठी रस्त्यावर उतरतात, जे मराठे आपल्या लेकरा बाळांच्या भविष्याच्या नोकरीसाठी, भविष्याच्या शिक्षणासाठी, माझ्या मुलाची फी माफ व्हावी, माझ्या मुलाला नोकरीमध्ये आरक्षण मिळावं, ही भूमिका जर घेत असतील तर मित्रांनो तुम्हाला लाज का आरक्षण द्यायला वाटते याचं उत्तर तुम्ही मित्रांनो दिलं पाहिजे. माझी जाहीर विनंती आहे या सरकारला, अरे जर का गेल्या वेळी तुम्ही सांगितलं आरक्षण देतो, तुम्ही अदानीला अंबानीला या ठिकाणी देश विकला, अनेक आमच्या तुमच्या गावातल्या गायरांच्या जमिनी त्या अदानीला अंबानीला दिल्या, पण मराठी बांधवासाठी जे काय आरक्षण द्यायला
तर फार मोठा त्या ठिकाणी फरक पडणार आहे. त्या दृष्टीने गावोगावच्या सर्व कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की आपण आपल्या गावातील जे लोक मुंबईमध्ये आहेत त्यांना या मोर्चात ठिकाणी सामील व्हावं किंवा आपल्या भागातील जे लोक गेलेत त्यांची सुद्धा तिथं सेवा सुविधा करावी असेही या ठिकाणी मी त्यांना विनंती करतो.
कधी जेवणाची अडचण आली नाही, पण कालच्या मोर्चामध्ये ह्या देवेंद्र फडणवीसनं केंद्रीय फोर्स, रॅपिड फोर्स मित्रांनो मागितला. अहो देवेंद्र फडणवीस जर रॅपिड फोर्स बोलवून जर आमच्या मराठ्यावर काठी उडायचा प्रयत्न केला तर सरकारमध्ये बसलेली तुमची खुर्ची रस्त्यावर आणून फेकायची हिंमत या मराठ्यामध्ये आहे, हे ध्यानात ठेवा. भविष्य काळात जर मराठ्यांच्या नादाला लागाल तर खबरदार, एवढं लक्षात ठेवा. म्हणून माझी त्या सरकारला मित्र विनंती आहे, जर पोलिसांचा वापर करून, जर पोलिसांना पुढे लावून तुम्ही आमच्या मराठ्यांवर जर गोळा दाखल करणार असाल, तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल करत असाल, तुम्ही आमच्यावर गोळ्या दाखल करत असाल, तुम्ही आम्हाला अटक करत असाल तर हा मराठा एवढा कमी समजू नका. हा मराठा शिवरायांचा मावळा आहे, लक्षात ठेवा. तुमच्या सरकारला नेस्त नाबूद करून त्या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये देखील मराठा मंत्रालयात जाऊन बसायची हिंमत या मराठामध्ये आहे. म्हणून मित्र, अनेक जण बोलणार आहेत, सांगायचा उद्देश एवढाच, या ठिकाणी पोलिसांना आपली विनंती आहे, कुठल्याही मोर्चामधल्या मराठा समाजाच्या कार्यकर्त्याला हात लावायचा प्रयत्न करू नका. हा मराठी तुम्हाला इथं राहू देणार नाही, एवढं ध्यानात ठेवा. मराठी पेटलेला आहे. आपल्याला वाटत असेल की गणपतीच्या सणामुळं हा मराठा मोर्चा यशस्वी होणार नाही असं मित्र मंत्रिमंडळाला वाटलं तर, पण सपशेल फेल गेले. आजही या ठिकाणी आमच्या बबलू उळेगडीने सांगितलं की आम्ही देखील तुमच्या मराठ्यांच्या सोबत यायला तयार आहे. जर का उद्या मित्र सम्राट मोरेंनी सांगितल्याप्रमाणे जर उद्याच्या दिवशी आंदोलन जर तीव्र होत असेल तर आपण आपल्या विभागाच्या माध्यमातून त्या ठिकाणी जाऊन आझाद मैदानामध्ये बसायची व्यवस्था मित्रांनो लावायची. ही आजच वेळ आहे आणि ही वेळ ही मोडण्यासाठी हे सरकार षडयंत्र करायला लागलंय. हा मोर्चा मोडावा यासाठी षडयंत्र करायला लागलंय आणि हा मोर्चा मित्रांनो आपण मोडू द्यायचा नाही. अनेक लोक ह्या ठिकाणी मुंबईला रवाना होताना काल वाशीच्या चेक नाक्यावर मित्र काही बहुरूपी पोलीस या ठिकाणी टोप्या घालून साहेब गाड्या आत घेऊ नका मनोज दादांनी सांगितले अशी भूमिका घेतो. अरे तुम्ही या देवेंद्र फडणवीस सरकारचं काम करत असाल आणि जर मराठ्यांची अवहेलना करत असाल तर मराठे मित्र तुम्हाला रस्त्यावर देखील उभा राहू देणार नाहीत. ही खबरदारी म्हणून पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की ज्या ज्या पद्धतीनं ज्या कडगावच्या आमच्या मिलिंद देसाई या सगळ्या ग्रामस्थांनी प्रकाश डेळेकरांच्या पासून आमचे सभापतींच्या पासून सगळ्या लोकांनी अजितराव ह्या तुम्ही लोकांनी घेतलेला निर्णय हा अत्यंत महत्वाचा ठरला.